बंगालमध्ये जी अराजक स्थिती निर्माण झाली आहे त्याला ममता बॅनर्जीच सर्वस्वी जबाबदार आहेत. एका मुलीची अब्रू तिच्यासाठी जीवापेक्षा जास्त प्रिय असते, पण तिथे तर मुलीची अब्रू आणि तिचा जीवही गेलाय. पण त्याहीपेक्षा भयंकर म्हणजे हे घाणेरडं कृत्य करणाऱ्यांना ज्या प्रकारे पाठीशी घातलं जातंय आणि एरवी झाडून सगळ्या मुद्द्यांवर बोलणारी लोक या घटनेवर मात्र ज्या पद्धतीने गप्प आहेत हे बघून संताप होतोय. ममता बॅनर्जीच्या कार्यकर्त्यांनी ममता बॅनर्जींना दुर्गा म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींना महिषासूर म्हणून दाखवलं होतं. आज टीएमसीला आणि ममता बॅनर्जींना लाज वाटली पाहिजे, कारण बंगालात आज दुर्गा नाही तर स्त्रियांची अब्रू लुटणारा आणि त्याचे पुरावे नष्ट करणारा महिषासूरच राज्य करतोय. आणि अजूनही इंडिया आघाडीचे पक्ष ममता बॅनर्जींचा राजीनामा मागत नाहीयेत. ही अनास्था देशभरातल्या आणि प्रामुख्याने सुसंस्कृत महाराष्ट्राबद्दल आणि त्याच्या संस्कृतीबद्दल दिवस रात्र दुसऱ्यांना धडे देणाऱ्या लोकांना खूप महागात पडणार आहे. कारण एखादी स्त्री जेव्हा शांत असते तेव्हा ती लक्ष्मी स्वरूप असते, पण स्त्रीचा आवेश तिला दुर्गा किंवा काली स्वरूपही करू शकतो. कारण या घटनेवर मूग गिळून गप्प बसलेल्यांना पाहून स्त्रियांचा बांध आता फुटलाय.